बैलगाडा शर्यत म्हटली की वशा बैलाचं नाव प्रकर्षानं घेतलं जातं. ज्या वशा बैलाने नावाजल्या नंदींना पराजित करण्याचं काम केलं आणि तोच वशा बैलाच्या तालमीत तयार झालेला बनशा बैल, या बनशा बैलाची ही मुलाखत आज आपण घेणार आहोत. या बनशा बैलाने बिनजोड तसेच तीन फेऱ्यातही आपल्या मालकाचं नाव.
तर चला आपण बनशा बैलाकडे आलेलो आहे. अं, काय नाव तुझं मित्रा?
प्रिन्स नरेश मालिक.
प्रिन्स नरेश माले. अं, बनशा तुमच्या घरचा आहे?
हा.
ओके. काय वाटतं आज गुलाल भेटलाय?
आज खूप मजा वाटते गुलाल भेटल्याबद्दल. लगातार सलग चार गुलाल घेतले आम्ही.
चार गुलाल घेतले आणि बनशाने आज विजय मिळवून दिलाय. अं, घरी कोणती कोणती बैल आहेत?
घरी छोटा वाशा आहे, अजून चंद्या आहे, महाराज बी आहे आणि बनशा बी आहे.
चल. बनशा बी आहे. ओके. मारत नाही कधी बनशा?
हा, नाही नाही.
घरी कसं असतो सगळ्यांसोबत?
घरी शांत असतो मस्त मध्ये.
शांत. आणि त्याला का खुराटी काय देतात?
कडबा असते, मका असते, भरडा असते, मग सगळं असते.
भरडा. सगळं. आणि अं, पोहणी वगैरेला नेतात?
हा, नेतो ना.
पोहणीला. ओके. आणि अं, कुठून घेतला होता आपला बनशा?
हा बनशा औरंगाबाद.
औरंगाबादमधनं. आणि दाती कसा आहे हा?
हा दाती सहा दाती आहे.
सहा दाती आहे ना? ओके. आणि हे सगळे मित्र आहेत तुझे की भाऊ?
हा, भाऊ होत सगळे.
सगळे भाऊ आहेत ना?
कुठल्या साईडने पळतो माणसा?
हा, चार एक आधी आतून बाहेरून पब्लिक.
चारी खांदी. ओके. पब्लिकने.
ओके. घाटावर जातो का?
हा, जातो ना.
ओके.
तीन फेऱ्याला कधी पळाला आहे?
जातो ना. हा, पळाला आहे.
पुढच्या आठवणीतलं मैदान आहे का?
आहे ना.
कोणतं आहे?
आहे इंद इंद केसरी, तिकडे जातो ना आम्ही.
जातात ना?
हा.
ओके. तर हा असा आपला बनशा आहे. अं, कोणतं गाव बोललास?
विंधणे.
विंधणे गाव.
आणि तू काय करतो आता?
आता काही नाही, आपल्या शर्ती आणि शाळेत.
शाळा.
शाळेत कितवीला आहे तू आता?
आता दहावीला गेले.
दहावीला गेला आहे.
दहावीला गेला.
शिक्षण पण तेवढंच महत्त्वाचं आहे ना? ते करून हे करणं तरच चांगली गोष्ट आहे.
मग हा नाद ठेवणार का पुढे चालू?
शंभर टक्के.
हां, बरं. आणि बाकीचे तुझे भाऊ आहेत ते
तो ठेवणार नाही.
ठेवणार.
ठेवणार ना? आवड आहे ना?
हा, आवड आहे.
कोणता बैल आवडतो घरातला?
हा, एकच एका वशा पण होऊन दिला हिंद केसरी आणि दुसरा त्याचे नाव बनशा.
हां, बनशा. ओके. तर अ, ही आपले मित्र आहेत आणि त्यांनी खूप सुंदर अशी मुलाखत दिली आहे. तर thank you. आणि असंच गुलाल भेटत राहो तुम्हाला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.